उदगिरीच्या डोंगरावरती एक कार्यक्रम होता. आता उदगिरी म्हटलं की जरा अंगावर काटा उभा राहतो, लक्षात ठेवा, कारण उदगिरी म्हटलं की माणसं जरा घाबरतात की बहुतेक काहीतरी घेऊन आलेलं दिसतंय, लक्षात घ्या. परंतु मला तुम्हाला काय सांगायचंय, त्या उदगिरीच्या पायथ्याला सुद्धा आपण स्वामींचं केंद्र चालू केलेलं आहे. उदगिरीच्या मंदिरात असणारे पुजारी दर आमोशेला आगाशिवच्या केंद्रात हवनाच्या सेवेला येतात आणि आमची माणसं आमोशेला उदगिरीच्या डोंगरावर जातात. म्हणजे उलट काम झालंय, लक्षात घ्या, पण हरकत नाही. मला तुम्हाला काय सांगायचंय, काल त्या देवीच्या मंदिरामध्ये, काळम्मा देवीच्या मंदिरात आई भगवतीचं पूजन होतं, दुर्गा सप्तशती पाठ आणि श्रीयंत्र पूजन होतं, म्हणून आम्ही त्या ठिकाणी गेलेलो होतो. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या ठिकाणी सेवा झाली, सगळं झालं आणि खाली डोंगर उतरत असताना एक फोन आला एका सेवेकऱ्याचा, म्हणे दादा महाराजांनी खूप मोठ्या संकटातनं वाचवलं. म्हणलं काय झालं, तर त्यांनी एक अनुभव सांगितला. त्यांना म्हटलं तोच अनुभव तुम्ही मला लिहून पाठवा. त्यांनी तो अनुभव मला पाठवला आणि तो रात्री मला वाटते 11 वाजता ग्रुपवरती आपण टाकला. तो अनुभव असा होता की आपला एक सेवेकरी आणि त्याचे वडील गाडीवरून घरी येत असताना रस्त्यामध्ये त्यांची गाडी खड्ड्यात गेली आणि तो खड्डा दिसला नाही, ते गाडीवरून पडले, मागच्या मेंदवावरती पडले, जागेवरती बेशुद्ध झाले. काही लोकांनी त्यांना दवाखान्यात, कराडमध्ये जे सरकारी कॉटेजचा दवाखाना आहे तिथे ऍडमिट केलं. डॉक्टरांनी सांगितलं बेशुद्ध अवस्थेत आहे आणि पाठीमागं जो छोटा मेंदू आहे त्या मेंदूच्या बाजूला रक्तस्राव झालेला आहे, पेशंट अर्जंट तुम्ही कुठं हलवा, पुण्याला हलवा. परंतु त्या सेवेकऱ्याची परिस्थिती नव्हती म्हणून कृष्णा चॅरिटेबलला ऍडमिट केलं. डॉक्टरांनी सांगितलं की बाबा मार लागल्यामुळे डोक्याला मेंदूच्या शेजारी रक्तस्राव झालेला आहे, ही व्यक्ती त्या बेशुद्ध अवस्थेतनं बाहेर आली पाहिजे, आमचे प्रयत्न आम्ही करू, पण आता शेवटी देवाच्या हातात आहे म्हणे. ऍडमिट करून घेतलं, डॉक्टरांची ट्रीटमेंट चालू झाली, परिस्थिती क्रिटिकल होती आणि योगायोगानं दुसऱ्या दिवशी मागच्या महिन्यात आपली सिद्धमंगल पादुका पूजन होतं. त्या सेवेकऱ्याचा फोन आला, दादा असं असं झालंय, काही करा मला पादुका पूजनाला म्हणे बसायचं आहे. आणि त्याला माहिती होतं आपल्या केंद्रात विनामूल्य सिद्धमंगल पादुका पूजन होतं. आपल्या एका सेवेकऱ्यांना विनंती केली, म्हणा असं असं पेशंट आहे, थोडं तुम्ही पुढच्या पूजनाला बसा, त्याला या सेवेला बसू द्या. आणि तो सेवेकरी आपला दर आमोशेला, दर पौर्णिमेला, गुरुचरित्राला न चुकता हजर असतो. पण आता वडिलांची परिस्थिती क्रिटिकल, त्यात बेशुद्ध अवस्थेमध्ये होते, शुद्धीवरती येत नव्हते. दुसऱ्या दिवशी सिद्धमंगल पादुका पूजनाला तो बसला.
वडिलांसाठी संकल्प केला, जाताना तीर्थ घेऊन गेला, ते तीर्थ हॉस्पिटलमध्ये वडिलांना त्या ठिकाणी दिलं आणि आश्चर्य म्हणजे तीर्थ दिल्यापासून 6 तासाच्या आतमध्ये त्याचे वडील बेशुद्ध अवस्थेतनं शुद्धीवरती आले. लक्षात ठेवा, हा पहिला चमत्कार महाराजांनी त्या ठिकाणी दिला. आणि त्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की म्हणे आता हे शुद्धीवरती आलेले आहेत, पण ऑपरेशन क्रिटिकल आहे, कारण मेंदूच्या बाजूनं रक्तस्राव झालेला आहे, आम्ही प्रयत्न नक्की करू. आणि त्या ठिकाणी डॉक्टरांनी ऑपरेशनची तारीख दिली, सगळं झालं. तो पुन्हा केंद्रामध्ये आला, कमीत कमी 1 लाख रुपये ऑपरेशनचा खर्च सांगितलेला होता. आणि महाराजांना त्यानं पुन्हा विनंती केली की स्वामी सगळं झालं, वडिलांना तुम्ही शुद्धीवरती आणलं, परंतु आता सर्व खर्च मिळून 1.5-2 लाख रुपये आहे, एवढी परिस्थिती नाही, मला काहीतरी मार्ग दाखवा, मी कधीच हयात जिवंत आहे तोपर्यंत तुमची सेवा मी सोडणार नाही. केंद्रामध्ये इथं आला, संकल्प केला, योगायोगानं आपला एक सेवेकरी तिथं हॉस्पिटलमध्ये भेटला. आता हॉस्पिटलच्या अनेक योजना असतात, लक्षात ठेवा. कोणत्या तरी योजनेचा फॉर्म भरून घेतला, पण त्या सेवेकऱ्याने सांगितलं तुझ्या आधी लय फॉर्म आले, मंजूर होईल का नाही माहिती नाही, पण आता आपण दोघंही सेवेकरी शेवटी कोणाच्या हातात आहे?
स्वामींच्या.
स्वामींच्या हातात आहे. मग तो फॉर्म वगैरे भरून दिला आणि आश्चर्य म्हणजे तिसऱ्या दिवशी कुणाचाच फॉर्म मंजूर न होता त्याचा फॉर्म मंजूर झाला आणि 1,70,000 रुपये बिल माफ झालं. लक्षात ठेवा, जसाच्या तसा अनुभव ग्रुपवरती आपण टाकलेला आहे, नंबर सहित. फक्त तो म्हणला दादा नाव टाकू नका, मला लय जण ओळखतील, पुन्हा हॉस्पिटलमध्ये जाऊन काहीतरी सांगतील, म्हणजे लक्षात ठेवा असं पण असतंय. त्यामुळे त्यानं नंबर टाकला आणि तो अनुभव ग्रुपवरती पाठवून दिला. मला एकच सांगायचं आहे, तुम्ही कितीही मोठं व्हा, कितीही पैसा कमवा, पण ज्यावेळी आघात आपल्यावरती होतो त्यावेळी शेवटचा आधार कुणाचा असतो?
स्वामींचा.
स्वामींचा असतो. एवढंच लक्षात ठेवा, ध्यानात ठेवा. त्यामुळे मला तुम्हाला एकच सांगायचंय, जगामध्ये कितीही मोठं आपण झालो तरी स्वामींपेक्षा मोठं कुणीच होऊ शकत नाही. आणि त्यासाठी स्वामींची सेवा ही आज आपणाला तारणहार आहे. अहो अनुभव किती सांगावे, महाराजांची केलेली सेवा आज आपणाला स्वामी कशा पद्धतीने देतात.